नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडकी बहीण योजना कुणी माई का लाल बंद करू शकत नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. वाशिम इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनेक विकास कामांचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी भाषण करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोदी यांचं कौतुक केलं. ते पुढे म्हणाले की नरेंद्र मोदी यांनी नुकताच परदेश दौरा केला. तिथं जागतिक नेत्यांनी मोदी यांचे ज्या प्रकारे स्वागत केलं ते पाहून भारताला महाशक्ती बनवण्यापासून कुणी आता रोखू शकणार नाही, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितले. लाडकी बहीण योजना सुपरहिट झाली. खरे तर आपलं सरकारचे लाडके सरकार झालेलं आहे. ही योजना कुणी माई का लाल बंद करू शकणार नाही, असंही एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. आजच्या या कार्यक्रमासाठी बंजारा समाज एकत्र आलाय. बंजारा विरासतचं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते लोकार्पण झालंय. सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा असा हा दिवस आहे. रामराव महाराजांनी इच्छा व्यक्त केली होती की पंतप्रधानांनी पोहरादेवीला यावं, पण तो इतर कुणाच्या नशिबात योग आला नाही. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नशिबात तो योग आला होता. मोदीजी इथं आले आणि त्यांच्या हस्ते बंजारा विरासतचं लोकार्पण झालं, असंही एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले.
2 वर्षात राज्याच्या विकासाला स्पीड आलाय, गती आली आहे. डबल इंजिन सरकारचं काम विकासाच्या बुलेटच्या वेगाने पुढे जात आहे. ऐतिहासिक कल्याणकारी योजनांनी राज्यातील जनतेच्या चेहऱ्यावर आनंद आणि सुख समाधान या ठिकाणी देण्याचं काम करतोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत, लाडके भाऊ पण आहेत. लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरलेली आहे. शिवराज सिंह चौहान जी यहाँ पर है. 2 करोड़ से ज्यादा हमारे बहनों के खाते में 3 हफ्ते चले जा रहे हैं, 4,500 रुपए. और ये योजना विपक्ष कहते हैं कि हम बंद करेंगे, लेकिन कोई भी माई का लाल हमारे बहनों की ये लाडली बहन योजना कभी बंद नहीं कर सकती है, क्योंकि ये हमारे गोर गरीब बहनों के लिए है. हमारे मोदी जी के नेतृत्व में हम इस राज्य का कारोबार कर रहे हैं और इसलिए डबल इंजन की सरकार सभी वर्ग को न्याय देने का काम कर रहा है. किसान हो, माता बहनें हो, मेरे भाई लाडले भाई हो, ज्येष्ठ हो, बुजुर्ग हो, सभी हो, सभी लोगों को न्याय देने का काम कर रहे हैं.